मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील लक्कडकोट परिसरात गुटख्यासह एक इंडिका कार पोलीस पथकाने ताब्यात घेतली असून अवैध गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ असा दोन लाख बासष्ट हजार तीनशे पस्तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोनपैकी एका आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलीस पथकाने ही कारवाई पंचवीस जून रोजी दुपारी दोन तीस वाजता केली असून गुन्हा रात्री साडेनऊ वाजता दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरात अवैध गुटखा कारमधून वाहतूक करत असताना लक्कडकोट परिसरात पंचवीस जून रोजी दुपारी अडीच वाजता इंडिका कार क्रमांक एम एच बारा एम बी अडोतीस सत्तर पोलीस पथकाने ताब्यात घेतली. यामध्ये पांढऱ्या रंगाच्या वेगवेगळ्या गोण्यामध्ये शरीरास हानिकारक असलेला अवैध गुटखा तंबाखूजन्य पदार्थ किंमत ब्याण्णव हजार तीनशे पस्तीस रुपये आणि इंडिका कार किंमत एक लाख सत्तर हजार रुपये असा दोन लाख बासष्ट हजार तीनशे पस्तीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिलेल्या सूचनेवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक भालचंद्र राऊत, पोलीस हवालदार अजय रासकटला, पोलीस हवालदार के आर मुलगीर, पोलीस शिपाई इब्राहिम, पोलीस शिपाई जगन्नाथ मुंडे यांच्या पथकाने ही कार्यवाही केली. पोलीस शिपाई जगन्नाथ मुंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम एकशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, तीन आब्लिक पाच भारतीय न्यायसंहिता सह कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा अधिनियम अंतर्गत शब्बीर खां शफिका पठाण राहणार राजीव गांधीनगर सेलू व अन्य एक जण नाव माहीत नाही यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण हे करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.